जय महाराष्ट्र मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून या घडीची सर्वात मोठी बातमी आपल्यापर्यंत पोहोचते. मित्रांनो, मुंबईतून मुंबईतून शिवसैनिकांचा मनसैनिकांचा सर्वात मोठा जल्लोष, तर मुंबईमध्ये ठाकरे बंधूंचा सर्वात मोठा निर्णय उद्धव ठाकरे यांच्याकडून राज ठाकरेंना सर्वात मोठा सन्मान, मान आणि आताच्या या घडीचं सर्वात मोठं गिफ्ट उद्धव ठाकरे यांच्याकडून राज ठाकरेंना. मित्रांनो, ज्या क्षणाची संपूर्ण महाराष्ट्र वाट पाहत होता तो क्षण अखेर उद्धव ठाकरे यांनी स्वतःहून आणला आणि आपल्याकडून दिले मोठं गिफ्ट राज ठाकरेंना. महाराष्ट्रात अनेक असे पक्ष आहेत ज्यांना राज ठाकरे उद्धव ठाकरे दोन्ही बंधू एकत्र येऊ नये यासाठी पडद्याच्या मागे मोठमोठ्या खेळ्या केल्या गेल्या. त्यामध्ये देवेंद्र फडणवीस असतील किंवा भाजपचे नेते असतील किंवा एकनाथ शिंदे त्यांच्या शिवसेनेचे नेते, या सगळ्यांनी मोठ्या खेळ्या केल्या की राज ठाकरे उद्धव ठाकरे दोन्ही बंधू एकत्र येऊ नये, जर हे एकत्र आले तर मात्र आपलं काही खरं नाही अशा स्वरूपाची त्यांना भीती वाटत होती. अखेर मित्रांनो, महाराष्ट्राच्या मुंबईकरांच्या हृदयात साठवता येईल असा मोठा क्षण, आपल्या कॅमेऱ्यात टिपता येईल असा क्षण उद्धव ठाकरेंकडून राज ठाकरेंना मोठं गिफ्ट देण्यात आलंय आणि याचीच चर्चा संपूर्ण महाराष्ट्रावर चालू आहे. मित्रांनो, दोन्ही बंधू एकत्र आल्यानंतर महाराष्ट्राचा मराठी माणसांचा सन्मान होईलच, परंतु माणसा मुंबईवरती महाराष्ट्रावरती मराठी माणसांची सत्ता येईल हे तेवढंच खरं आहे. बघूया नेमकं काय दिलंय उद्धव ठाकरे यांनी आपल्या बंधूंना राज ठाकरे यांना गिफ्ट. मित्रांनो, येत्या दोन ऑक्टोबर या दिवशी दसरा मेळावा आहे. मुंबईमध्ये दसरा मेळाव्याचं आयोजन शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या पक्षाकडून केलं जातं. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी शिवसेना मनसेच्या राजकीय युतीची घोषणा या दिवशी करतील याकडे सर्वांच्या नजरा लागल्या होत्या. त्याचवेळी येत्या काही दिवसांमध्ये होऊ घातलेल्या ठाकरे गटाच्या दसरा मेळाव्यात एक मोठी राजकीय घडामोड घडण्याची शक्यता नव्हे तर तो घडणार आहे. दसरा मेळाव्यात शिवतीर्थावरती उद्धव ठाकरे यांच्यासोबत मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे देखील दिसणार आहेत. म्हणजेच शिवसेना उद्धव ठाकरेंकडून या बातमीला दुजोरा मिळाला असून दसऱ्याला तुम्हाला चांगली बातमी मिळेल. राज ठाकरे यांना आमच्या पक्षाकडून दसरा मेळाव्याचं निमंत्रण दिलं जाऊ शकतं आणि उद्धव ठाकरे राज ठाकरे एकाच वेळी महाराष्ट्राच्या नजरेसमोर एखाद्या सभेच्या व्यासपीठावरती, मोठ्या व्यासपीठावरती शिवतीर्थावरती दोन्ही बंधू एकत्र दिसतील आणि त्याच दिवशी मुंबई महानगरपालिका निवडणुकांचं ब्रीद आणि खूप मोठं शंख फुंकलं जाईल. या दिवशी दोन्ही बंधू आपली आपली भाषणं करतील.
राज ठाकरे स्वतः पहिल्यांदा बोलतील, त्यानंतर उद्धव ठाकरे मेळाव्याला मेळाव्याला संबोधित करतील. हा क्षण महाराष्ट्रासाठी, मराठी माणसासाठी खूप मोठा असू शकतो. आणि याच दिवशी राज ठाकरे, उद्धव ठाकरे दोन्ही बंधूंच्या राजकीय युतीची घोषणा शिवतीर्थावरती दसरा मेळाव्याच्या निमित्ताने होऊ शकते. ही या घडीची सर्वात मोठी घडामोड आहे. महाराष्ट्राच्या नजरेसमोर दोन्ही बंधू सगळ्यांच्या समोर युती करतील, ही देखील मोठी घडामोड आहे. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात आपण या युतीकडे कसे पाहता? उद्धव ठाकरेंनी राज ठाक राज ठाकरेंना शिवतीर्थावरती बनवून हा मोठा सन्मान दिलाय हे आपणास वाटतंय का? आणि राज ठाकरे दोन्ही बंधू महायुतीची दमछाक करतील या मताशी आपण सहमत आहात का? नक्कीच आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. महाराष्ट्रात मनसैनिक शिवसैनिकांचा जल्लोष सुरू, तर मुंबईमध्ये मराठी माणूसच महापौर होणार या संजय राऊतांच्या विधानाशी आपण सहमत आहात का? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा.